भरपूर ॲक्टरांना फोन केला, ते आले, ते नरेशन ऐकलं आणि ते एक एक स्मॉल स्पॅन आहे तिथे ते ट्रान्सफॉर्मेशनचं ऐकल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं ओके टाटा बाय बाय.
पन्नास किलोपेक्षा जास्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन माझ्या माहितीत तरी मराठी किंवा भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये एवढा मोठा प्रयत्न मला माहीत नाही.
सॉरी, माझा मराठी, अ, मी नॉन महाराष्ट्रीयन असून जर मी चुकली तर मला खूप माफ करा.
मुख्य क- कलाकारांपैकी एकमेव आर्टिस्ट मी असेन की जो म मराठी होतो.
महाराष्ट्रामध्ये एकच लोकेशन होतं ते सिंधुदुर्ग.
स्वतः तो अमराठी आहे, पण अपब्रिंगिंग त्याचं सगळं आणि करिअर सगळं मुंबईत झाल्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की आपण याच भाषेत फिल्म करायची.
महाराष्ट्राला सोडून बाहेर जाऊ नका, महाराष्ट्रामध्ये भरपूर निसर्ग आहे, खूप छान एन्व्हायरमेंट आहे, इथे शूट करू शकतात आपण.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Majhi Prarthana हा नवीन सिनेमा तुमच्या लवकरच भेटीला येतोय. सिनेमाविषयी खूप उत्सुकता आहे, कारण टीजरला खूप उत्तम प्रतिसाद मिळालाय. ट्रेलर नुकताच लॉन्च झालाय. माझ्यासोबत सिनेमातले कलाकार आहेत पद्मराज आणि अनुषा. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि अ, कौतुक खूप आहे, कारण अ, खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन आम्हाला पाहायला मिळालं मराठीत पहिल्यांदाच. आता उपेंद्र सर पण बोलले की मराठीत पहिल्यांदा असं ट्रान्सफॉर्मेशन पाहायला मिळालं. खूप मेहनत घेतली आहे सिनेमासाठी, तर तुमच्याकडनं ऐकायला आवडेल सिनेमा.
अ, सबसे पहले बात तो thank you so much. जब शुरू किया था तभी सोचा नहीं था कि इस इतने दूर तक आऊँगा, पर कहानी तो करना ही था. Majhi Prarthana कल्पनीय प्रेम कथा. जेव्हा मी कहाणी लिहिलेला, कोण कोणी एक ॲक्टर नव्हता या रोल करायला. मला खूप जास्त स्ट्रेस झाला. सर्वांनी सांगितलं की ते बॉडी ट्रान्सफॉर्मेशन खूप जास्त मागतायत तुम्ही. मग माझा प्रोड्युसर बघत होता आणि सांगितलं एक काम करा, आता कोणताही ॲक्टर रेडी नाही हे रोल करायला, मग तुम्ही करा ॲज अन ॲक्टर. मग तसं साडेपाच महिना मी ते कॅरेक्टर करायला, ते कॅरेक्टरचा स्किनमध्ये you need to get into the skin of the character, आणि त्यासाठी मला वजन कमी करावं लागलं फिफ्टी थ्री किलो. आणि मी फक्त फक्त मी एक ॲपलवरती होता साडेपाच महिन्यापर्यंत, आणि ते तुम्ही बघितलं असं इथे. आणि
जर्नी खूपच थक्क करणारी आहे आणि ती महात्मा माझ्या मते ती तुम्ही शूटही केली आहे वेगळ्या प्रकारे, खास करून प्रेक्षकांना दिस- दिसण्यासाठी. पण मराठी सिनेमा आहे, सो मराठीवर किती मेहनत घ्यावी लागली आहे, कारण साऊथ टच आहे थोडासा या सगळ्या गोष्टी.
अ, आईला प्रेम करायला मेहनतीचा गरज नसतं. लहानपणीपासून महाराष्ट्रामध्येच आहे, महाराष्ट्राने सर्व दिला मला, आणि ते प्रेम महाराष्ट्रासाठी आहे माझा. आणि मला वाट वाटत नाही की मी महाराष्ट्र नाही म्हणून. जय महाराष्ट्र.
अनुषा, तुझ्या बाबतीत, कारण लुक फारच वेगळा आहे, कुठेतरी तो गावाचा टच पाहायला मिळतोय. सो तुझ्या भूमिकेविषयी, पहिलाच सिनेमा.
हो, ॲक्च्युली हो, माझा डेब्यू फिल्म आहे आणि प्रार्थना हा कॅरेक्टर खूप सिम्पल, इनोसेंट, ती एक गावातली ब्राह्मण मुलगी आहे आणि मी शहरात राहते इथे. सॉरी, माझा मराठी, अ, मी नॉन महाराष्ट्रीयन असून जर मी चुकली तर मला खूप माफ करा. पण अ, प्रार्थना एक इनोसेंट कैरेक्टर है, but she is very strong from within. तो उनका जो कोपिंग मैकेनिज्म है और एक्चुअली मुझे खुद प्रार्थना जैसे रोज़ बनना है. I want to be more like Prarthana and somewhere sir saw that innocence on my face and that's why I think he casted me for this role. Uh, so वो character, I had to step into her world and step into her character to fit into her shoes. So I think uh, uh, I've given uh, done my
ती पार पाडलाय, छान काम केलं ती मराठी. आणि तुम्ही या फिल्ममध्ये बघितलं तर तिचं तिचं काम अप्रतिम केलं तिने.
तुम्ही ना मराठीत प्रार्थना लिहितात आणि तुमच्या इंग्लिशमध्ये प्रार्थना आहे, म्हणजे टी एच आहे, बट मराठीमध्ये लिहिताना प्रार्थना. सो असं काय ह्याचं अ, म्हणजे नेम उद्दिष्ट?
त्याचं मागे खूप मोठा मिस्ट्री आहे. ते कशासाठी ते प्रार्थना आहे त्याचा, त्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन बघावं लागेल. त्याचा पाठीमागे खूप मोठा स्टोरी आहे. ते का प्रार्थना आहे त्याचा पाठीमागे एक खूप मोठा स्टोरी आहे, त्याच्यावरती पूर्ण बेस आहे. हा,
शूटही तुम्ही फार वेगवेगळ्या लोकेशन्स, कारण सिनेमॅटोग्राफी फार उत्तम पाहायला मिळते. साऊथचेच तुमचे मित्र जे आहेत त्यांनी सिनेमॅटोग्राफी केली आहे. सो कुठले कुठले लोकेशन्स या निमित्ताने तुम्ही अ, न्याहाळलेत आणि कुठले कुठले लोकेशन्स नव्याने अनुभव?
महाराष्ट्रामध्ये एकच लोकेशन होतं ते सिंधुदुर्ग. ते दहा ते बारा किलोमीटरचा मधोमधच आम्ही ते शूट केलाय. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा छान निसर्ग सारखा आणि त्या सोडून आपण बाहेर जातात शूटिंग करायला. प्लीज तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये एक्सप्लोर करा, अजूनहीच मराठीमध्ये फिल्म करा तुम्ही. मला असं मा- माझं असंच म्हणणं आहे का महाराष्ट्राला सोडून बाहेर जाऊ नका. महाराष्ट्रामध्ये भरपूर निसर्ग आहे, खूप छान एन्व्हायरमेंट आहे, इथे शूट करू शकतात आपण.
आणि उपेंद्र सरांसोबत काम करण्याची एक छान अ, माझ्या मते अ, जुळून आला योग. मैत्री किती वर्षांपासून उपेंद्र सरांची आणि मैत्री खातर हा सिनेमा त्यांना ऑफर केला होता?
नाही, तसं नाही. अं, कोणत्याही ॲक्टर मित्र म्हणून जात नाही फिल्ममध्ये काम करायला. त्यांना ते पिच, त्यांना ते स्क्रिप्ट आवडायला पाहिजे. वीस बावीस बावीस वर्ष झाला मी त्याला ओळखतो आणि त्यांना मी कॉल करून सांगितलं असं असं एक कहाणी लिहिलं आहे मी, तुम्ही जरा वाचून घ्या. आणि त्यांना ईमेल केलेला. त्यांनी वाचून नंतर मला सांगितलं माझ्या आयुष्यामध्ये मी एवढा फिल्म केला आहे पण मी असा स्क्रिप्ट कधी एन्काउंटर नाही केलेला, काय छान स्क्रिप्ट केला आहे, पण मला हे सांग ते मेन लीड कोण करणार आहे? मला नाही वाटत कोण करणार आहे. ते मेन लीड्सला ते कॅरेक्टर करायला खूप मोठा बॉडी ट्रान्सफॉर्मेशन पाहिजे होता. मग तिथे मला क्लिक झाला का आता हे कॅरेक्टर कोण करणार. आणि त्यानंतर भरपूर ॲक्टरांना फोन केला, ते आले, ते नरेशन ऐकलं आणि ते एक एक स्मॉल स्पॅन आहे तिथे ते ट्रान्सफॉर्मेशनचं ऐकल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं ओके टाटा बाय बाय.
कोणत्या कोणत्या मराठी ऍक्टर्सना तुम्ही अप्रोच केलं?
ते मला डिस्क्लोज नाही करायचं आहे. ते मराठी ॲक्टर खूप छान ॲक्टर्स आहे, पण डेफिनेटली त्यांना काहीतरी वाटत वाटलं असेल का नाही होणार का टफ आहे, मे बी त्यांच्याकडे एवढा टाईम नसेल ते ट्रान्सफॉर्मेशनसाठी पिरियड द्यायलासाठी, मग तसं नाही जमलं. मी ॲज अ डिरेक्टर स्वतःलाच कास्ट केलं मी.
अ, म- पद्मराजला मी अनेक वर्ष ओळखतोय. अ, तो ॲक्टिंग क्लासेस आणि कोर्सेस कंडक्ट करतो मुंबईमध्ये गेली अनेक वर्ष आणि पॅशनेटली गेल्या अनेक वर्षापासून त्याच्या डोक्यामध्ये एक अ, उत्तम मराठी फिल्मच करायची असं हो- होतं. स्वतः तो अमराठी आहे, पण अपब्रिंगिंग त्याचं सगळं आणि करिअर सगळं मुंबईत झाल्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की अ, आपण याच भाषेत फिल्म करायची आणि एक अभ्यासपूर्वक अ, व- व्यवस्थित अ, अभ्यास करून खूप पॅशनेटली ही फिल्म त्यांनी अ, केलेली आहे. मला असं वाटतं की तो स्वतः साऊथ इंडियन आहे, अख्खं युनिटसुद्धा या फिल्मचं साऊथ इंडियन होतं. म्हणजे तरुण बालक अ, जे आमचे डी ओ पी होते ते मल्याळममधले श्रेष्ठ, म्हणजे ब- त्यांची ब्लॉकबस्टर फिल्म आहे ॲज अ डिरेक्टर म्हणून. अ, त्यामुळे अ, अप्रतिम टीम त्यांनी अ, निवडली होती. टेक्निकल, बेसिकली टेक्निकल तर सगळीच टीम ही अ, त्याची साऊथची होती. आणि मला असं वाटतं म- मुख्य क- कलाकारांपैकी एकमेव आर्टिस्ट मी असेन की जो म मराठी होतो. अ, चांगला विषय, एक पिरियड फिल्म, एक मोठं धाडस, बॉडी ट्रान्सफॉर्मेशनसाठी घेतलेले अमाप कष्ट, म्हणजे पन्नास किलोपेक्षा जास्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन माझ्या माहितीत तरी अ, मराठी किंवा भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये एवढा मोठा प्रयत्न मला माहीत नाही. अ, पण ओव्हरऑल एक अ- अत्यंत प्रामाणिक अ, प्रयत्नातनं साकार केलेली ही कलाकृती आणि त्याच्यातलं एक कॅरेक्टर आपल्याला प्ले करायला मिळणं हे चांगलं असतं. कारण ॲक्टरसाठी तसं बघायला गेलं की नवीन प्रोजेक्ट, नवीन मंडळींबरोबर काम करणं एक वेगळं वेगळ्या प्रकारचा जुगार असतो की अ, बऱ्याच वेळा अ, आप- तुम्हाला गोष्ट खूप चांगल्या पद्धतीत इम्प्रेस करते पण एक्झिक्युशन फसतं, त्यामुळे प्रोजेक्ट सफर होतो. अशा अनेक गोष्टी होतात. पण अ, व- याचं ज्या पद्धतीत त्यांनी सगळी गोष्ट सांगितली आहे, ज्या पद्धतीत त्यांनी टेक्निकली ती एक्झिक्यूट केली आणि एक अ, वेगळा आणि प्रामाणिक प्रयत्न असं म्हणायला नक्कीच हरकत नाही आणि एक चांगली कलाकृती या निमित्ताने प्रेक्षकांच्या भेटीला येईल असा विश्वास आहे.
उपेंद्र सर, कुठेतरी निगेटिव्ह भूमिका आहे ही देखील.
आता त्या कॅ- जर ट्रेलर आपण जर बघितला असेल तर अ, तो काही फार अ, बऱ्या प्रवृत्तीचा माणूस नाही हे लक्षात येतं, ज्या पद्धतीचे त्याचे काही शॉट्स आपल्याला <coughs> ट्रेलरमध्ये दिसतात. तर अ, त्यामुळे ती थोडी थोडी म्हणजे ती निगेटिव्ह भूमिकाच आहे, कारण का ट्रेलरमधनं ती प्रॉपर तशी रिफ्लेक्टच होते. पण निगेटिव्ह भूमिकांमध्ये जसं मी मगाशी म्हणालो तसं की बऱ्याच वेळा खूप तो स्टायलाइज्ड होण्याचा किंवा मेनस्ट्रीम मराठी सिनेमामध्ये किंवा किंवा व्यावसायिक सिनेमामध्ये खलनायकाचं हळूहळू हळूहळू एक कॅरिकेचरच होऊन जातं. तर इथे तसं होणार नाही याची एक डिरेक्टर म्हणून त्यांनीही खात काय काळजी घेतली होती आणि कलाकार म्हणून मी सुद्धा त्याच्या आहारी जाणार नाही ना याचा असा माझा स्वतःचा प्रयत्न होता. त्यामुळे एक जेन्युअन सबड्यूड प्रामाणिक खलनायक म्हणूया आपण साकारण्याचा प्रयत्न या निमित्ताने करता आला.
बरेच प्रोजेक्ट करताय तुम्ही. साऊथचा आता एक छान सिनेमा हिट झालाय, आताही एक सिनेमाचं शूट चालू आहे.
हो, बरोबर.
अपकमिंग मराठीतले प्रोजेक्ट मला ऐकायला आवडतील. आता काय
मराठीमध्ये दोन अप्रतिम फिल्म्स माझ्या झालेल्या आहेत आणि माझे दोन्ही को आर्टिस्ट असे आहेत की जे माझे अत्यंत आवडते ॲक्टर्स आहेत आणि त्या दोघांबरोबर मी पहिल्यांदा करतो आहे. एक आहे फिल्म मी सुबोध भावेबरोबर, म्हणजे मी त्याच्याबरोबर मानापमान एक कॅमिओ केला होता, पण ही प्रॉपर आमच्या दोघांची एक उत्तम व्यक्तिरेखा असलेली फिल्म आहे जी महेश मांजरेकरांनी डिरेक्ट केलेली आहे. ती शेपअप अप्रतिम झालेली आहे. आणि दुसरा माझा अत्यंत गुणी मित्र कलाकार जितेंद्र जोशी, त्याच्याबरोबर मी एक बंधू नावाची फिल्म केलेली आहे आणि ती पण अप्रतिम शेपअप झालेली आहेत. या दोन्ही मराठी फिल्म्सकडनं मला खूप अपेक्षा आहेत, कारण त्या प्रेक्षकांना खूप आनंद देतील, चांगला चित्रपट बघितल्याचा, एक उत्तम कलाकृती बघितल्याचा असा विश्वास डेफिनेटली आहे. Thank you so much, thank you so much, thank you.